नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगरमध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये किती जागेचा समावेश आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगर यामध्ये ही भरती निघालेली आहे. दोन पदाची निवड यादी तयार करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, दोन जागेसाठी ही भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे सफाईगार, एकूण दोन जागा आहे. याची पात्रता आहे चौथी पास. चौथी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकतात आणि स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही यामध्ये काही अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. तर वयोमर्यादा बघा, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला असणार आहे आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. तर वेतन श्रेणी असणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. ठीक आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्हाला वेतन श्रेणी कशा प्रकारे दिली आहे तुम्ही बघू शकता. तर बघा, अर्ज करताना तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे व्यवस्थित चेक करायचं. बघा, जाहिरात अर्ज व प्रमाणपत्र जिल्हा न्यायालय अहमदनगरच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. संपूर्ण जो अर्ज नमुना तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्या टेलिग्रामवर पण तुम्हाला हा उपलब्ध केला जाईल. तर त्या नमुन्यातच अर्ज व सोबतची प्रमाणपत्रे व कागदपत्राच्या स्वप्रमाणप्रती सादर करावी. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला अर्ज भरून पाठवायचा आहे, त्यासोबत संपूर्ण प्रमाणपत्रे आणि कागदपत्रे लावायचे आणि संपूर्ण कागदपत्रावर स्वतःची सही करायची. ठीक आहे, तर उमेदवाराने त्याच्या तिच्या अलीकडे पासपोर्ट आकाराचा रंगीत छायाचित्र फोटो अर्जावर चिटकावा आणि त्याच्या जागी स्वाक्षरी करावी. मित्रांनो, तुम्हाला फोटो चिटकून त्यावर स्वाक्षरी करावी लागेल. नंबर पाच, दोन सन्माननीय व्यक्तींनी जाहिरातीच्या तारखेनंतर दिलेले चारित्र्य दाखले. ठीक आहे, तर तुम्हाला दोन चारित्र्य दाखले पण तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे आहे आणि प्रतिज्ञापत्रे पण जोडायचे आहे. विहित नमुन्यात नसलेला आणि अपूर्ण माहिती असलेला अर्ज अपात्र ठरवला जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण जो दिलेला अर्ज तोच तुम्हाला भरून पाठवायचा. साईटवरचा अर्ज नमुना डाउनलोड करायचा आणि तो पाठवायचा. तर जेवढे काही अर्ज मित्रांनो त्या ठिकाणी येईल त्याची शॉर्टलिस्ट तयार केल्या जाईल आणि शॉर्टलिस्टच्या आधारावर तुमची पुढील प्रक्रिया राबविल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, वीस गुणाचे चापल्य व साफसफाई कामाची मूल्यमापन परीक्षा घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही वीस गुणाची चापल्य चाचणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि जे विद्यार्थी या ठिकाणी पात्र होईल त्यामध्ये एकास तीन प्रमाणे विद्यार्थी मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे.
एका जागेसाठी तीन विद्यार्थी म्हणजे दोन जागेसाठी सहा विद्यार्थी मुलाखतीसाठी बोलावणार आहे आणि वीस गुणांची तुमची तोंडी मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर चापलता चाचणी आणि तोंडी मुलाखतीच्या आधारे तुमचे एकत्रित गुण तयार करून तुमची या ठिकाणी नियुक्ती केल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज नमुना दिलेला आहे. हा अर्ज नमुना तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित भरावा लागेल आणि भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवावा लागेल. ठीक आहे, अर्ज नमुना व्यवस्थित चेक करून घ्या. याच्यासोबत जे काही प्रमाणपत्र दिलेले आहे हे पण तुम्हाला पाठवावं लागेल. ठीक आहे, हे प्रतिज्ञापत्र पण तुम्हाला पाठवावं लागेल. लहान कुटुंबात प्रतिज्ञापत्र, लग्न झालं असेल तरी पाठवायचं, लग्न झालं नसेल तरी पाठवायचं. आणि चारित्र्य दाखले आहे मित्रांनो, हे तुम्हाला दोन पाठवावे लागेल. ठीक आहे, अर्जासोबत एकच दिलेले आहे, याची झेरॉक्स काढून तुम्हाला दोन पाठवावं लागेल. तर बघा मित्रांनो, ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं स्वीपर या पदाकरिता अर्ज. लक्षात ठेवायचं, सफाईगार स्वीपर या पदाकरिता अर्ज असं तुम्हाला लिहावं लागेल. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं. आणि ची अंतिम तारीख असणार आहे चोवीस एप्रिल. चोवीस एप्रिल सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. ठीक आहे, अर्ज पाठवण्याचा पत्ता या ठिकाणी दिला आहे मित्रांनो, अहमदनगरचा पत्ता आहे. या पत्त्यावर तुमचा अर्ज पोहोचला पाहिजे. अर्ज हा फक्त स्पीड पोस्टने किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा, साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा नाही. ठीक आहे, एक तर स्पीड करायचा किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा. याची अंतिम तारीख आहे चोवीस एप्रिल सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
लक्षात ठेवायचं मित्रांनो, अर्ज एक तर तुम्ही स्पीड पोस्टने पाठवू शकता किंवा किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवू शकता. याची अंतिम तारीख आहे चोवीस एप्रिल सायंकाळी सहा वाजेपर्यंत. चोवीस एप्रिलपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यात पोहोचला पाहिजे. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीची पी डी एफ जी आहे तुम्हाला खाली साईडवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. अर्ज भरायचा, तिला डॉक्युमेंट लावायचे, तिला प्रमाणपत्र लावायचे सर्वच आणि दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा. तर अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबतचा व्हिडिओ मी बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.